ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. 60 लाखाची ठेव पण उपचाराला पैसे नाहीत. करवीर पंचायत समिती पतसंस्थेच्या ठेवीदारावर आली वेळ, आर्थिक मदतीचं आवाहन. करवीर पंचायत समिती पतसंस्थेचे बाजीराव वरेकर राहणार कोल्हापूर हे एक ठेवीदार असून त्यांचे वडील कृष्णाजी वरेकर हे प्राथमिक शिक्षक होते. सद्यस्थितीत बाजीराव यांचे वडील कृष्णाजी वरेकर वय वर्ष 84 हे आजारानं अंथरुणाला खिळून आहेत. परिस्थिती बेताची असल्यानं हॉस्पिटलचा खर्च न पेलणारा आहे, त्यामुळे त्यांना आर्थिक मदतीची गरज आहे.
कृष्णाजी वरेकर यांनी सेवानिवृत्तीनंतर त्यांनी करवीर पंचायत समिती पतसंस्थेत 60 लाखाची ठेव ठेवली आहे. सध्या ही संस्था भ्रष्टाचारानं डबघाईला आली आहे, त्यामुळे संस्थेकडून पैसे मिळणं कठीण झाले. सद्यस्थितीत बाजीराव यांचे वडील कृष्णाजी वरेकर वय 84 हे आजारानं अंथरुणाला खिळून आहेत. परिस्थिती बेताची असल्यानं हॉस्पिटलचा खर्च आजच्या घडीला त्यांना न पेलणार आहे. वडिलांच्या वैद्यकीय उपचारासाठी पैसेच नसल्यानं त्यांना आर्थिक मदतीची अत्यंत गरज आहे. मानवतावादी धोरणाने सर्व ठेवीदार ज्यांना ज्यांना यथाशक्ती जेवढी जमेल तेवढी आर्थिक मदत करावी अशी नम्र विनंती त्यांचा मुलगा बाजीराव वरेकर यांनी केली आहे.
माझे नाव बाजीराव कृष्णा वरेकर. माझे वडील कृष्णा बाबाजी वरेकर हे मुख्याध्यापक, प्राथमिक शिक्षक मुख्याध्यापक म्हणून रिटायर झाले. त्यांनी आपल्या मिळालेले सर्व पैसे करवीर तालुका पंचायत समिती कर्मचाऱ्यांची पतसंस्था यामध्ये गुंतवणूक केलेली होती. जानेवारीपासून या पतसंस्थेकडे त्यांनी वारंवार आपले ठेवीचे पैसे मागण्याचे खूप प्रयत्न केले, परंतु तिथल्या अधिकाऱ्यांनी त्यांना पैसे देण्यास नकार केला व त्या नकारातूनच त्यांना अर्धांगवायूचा झटका आलेला आहे व ते सध्या बेडवर आहेत. मी एका खाजगी कंपनीमध्ये नोकरी करत आहे, परंतु सध्या वडील आजारी असल्यामुळे मी कुठेही नोकरीला जात नाही. असणारे सर्व पैसे माझ्याकडचे त्यांच्या औषधा उपचारासाठी संपलेले आहेत. हा पक्षाघाताचा आघात त्यांच्यावरती झाल्यानंतर ते कॉटवरून पडले व त्यांच्या खुब्याला खूप मोठी दुखापत झालेली आहे. सध्या माझी आर्थिक परिस्थिती खूप विचित्र झालेली असूनसुद्धा ह्या पतसंस्थेमधून आम्हाला कोणत्याही पद्धतीचे सहकार्य मिळत नाही व आम्ही ठेवलेले पैसेही आम्हाला मिळत नाहीत. सध्या त्यांच्यावरती औषध उपचार करणे हे मला अतिशय अवघड झालेले आहे. विनंती आहे की सध्या त्यांना औषधोपचारासाठी अत्यंत गरज आहे व या संचालक मंडळाने किंवा ह्या पतसंस्थेच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला जे पैसे मिळत नाहीत किंवा आम्ही ठेवलेले पैसे आमच्या औषध उपचारासाठी मिळत नाहीत. सध्या मला विष खाण्यासाठी सुद्धा माझ्याकडे पैसे नाहीत, तर मी ह्या वडिलांचा औषध उपचार कसा करणार? तरीसुद्धा काही समाजातील दानशूर व्यक्तींनी मला मदत करावी व ह्या चॅनेलच्या माध्यमातून मी ह्या चॅनेलला आणि इतरांनाही मदत करतो की ह्या संचालक मंडळावरती काही योग्य ती कायदेशीर कारवाई करावी व माझे ठेवलेले वडिलांनी जे पैसे आहेत हे रक्कम 60 लाख रुपये त्यांनी वेळोवेळी तिथे नेऊन ठेवलेले.
रक्कम सांगा.
माझ्या वडिलांनी आपले राहतं घर, शेतजमीन विकून आणि त्यांच्या फंडाचे पैसे त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. हे ह्या संचालक बॉडींना किंवा चेअरमन साहेबांना आणि तिथल्या अधिकारी वर्गांना मी स्वतः व वडिलांनी सुद्धा जाऊन वारंवार विनंती करून सुद्धा त्यांनी त्यांना मदत केली नाही. आणि ह्या आपले ठेवलेले पैसे किंवा आपल्या आयुष्याची पुंजी जी जमा करून ठेवलेली होती, शेत विकलं, जमीन विकली, प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे, मिळालेल्या मिळकतीतील पैसे वारंवार प्रत्येक महिन्यामध्ये तिथं नेऊन जे पैसे ठेवले तेही मिळत नाहीत. याचा आघात त्यांना सहन झाला नाही व त्यांना अर्धांगवायूचा मोठा झटका आलेला आहे. त्या झटक्यातून ते सध्या सावरलेले नाहीत. ते आता सध्या कोम्यामध्ये आहेत. त्यातून मला माझी मनस्थिती ढासळायला लागलेली आहे. तरी एक विनंती म्हणून हात जोडून कळकळीची विनंती की ह्याच्यावरती काहीतरी मार्ग निघावा, एवढीच माझी अपेक्षा आहे.
बाजीराव वरेकर यांचा फोनपे नंबर 9420779061 असा आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर.